Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात प्रथमच पिकल बॉल खेळ कॅम्प क्लबच्या माध्यमातून ॲडव्होकेट मनोहर सचदेव व मनोज डेडिया यांनी पनवेल कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी येथे सुरू केला असून जागतिक स्तराचा पिक पिकअप बॉल खेळ खेळला जात असून आता भारतात, महाराष्ट्रात, मुंबईतही हा खेळ खेळला जाणार आहे. पनवेलच्या रायगड पनवेल आणि रायगडच्या नागरिकांसाठी आज रविवार दिनांक तीस मार्च रोजी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सायंकाळी पाच वाजता पिकल बॉल खेळाच्या सुसज्ज मैदानाचे उद्घाटन माजी आमदार विवेक पाटील यांच्या कन्या स्वाती म्हात्रे आणि कर्नाळा स्पोर्ट्स सीओ शमा विक्रम हटागडी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती ममता प्रीतम म्हात्रे, माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांची लाभली असून मान्यवरांनी या खेळाचा आनंद घेतला. पिकल बॉल खेळासाठी दोन प्रशिक्षकही नेमले असल्याचे संचालक ॲडव्होकेट मनोहर सचदेव यांनी सांगत याबाबत अधिक माहिती दिली. अनेक मान्यवरांनी या खेळासाठी भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
Thank you very much, Doctor Sahab. Red area is called the kitchen area, जहाँ पे आप डायरेक्टली ले सकते हो. Out, service change. Thank you really. इधर इधर ममता ताई, sorry, yes. Come on, please say photo, group photo, please, Swati tai. I would ask, uh, I would request, please. Four two. Thank you. Morya. Richa Bhabhi, lovely cake. Thank you.
Congratulations and jubilation.
Also be a coaching of this pickleball court. We have planned every day morning seven to eight and evening seven to nine.
मनोजचं मी सगळ्यात अभिनंदन करते की त्याने नवी मुंबईत पनवेल रायगडमध्ये पहिलं पिकल बॉल इथे कोर्ट चालू केलंय. त्याच्यासाठी माझ्या त्याला खूप शुभेच्छा.
Thank you ताई.
<laughs> आणि असेच नवीन नवीन उपक्रम त्यांनी इकडे आणावेत. आम्ही त्याला ऑलवेज सपोर्ट करू.
Thank you.
नवी लोकांना नवीन नवीन प्रकारचे गेम्स त्यांच्या माध्यमातून मिळावेत.
Thank you.
Thank you ताई.
पिकल बॉल हा गेम आणलेला आहे. हा रायगड जिल्ह्यामध्ये हा पहिला गेम आहे. आपण सात वर्ष अगोदर सेम टर्फ आणलेला होता, जो रायगड जिल्ह्यामध्ये पहिला होता. तसंच हा पिकल बॉल हा मुंबईला पूर्ण टुर्नामेंट्स वगैरे होत आहेत. हा जाम चांगला गेम, जे अमेरिकामध्ये आता लॉन टेनिस सोडून पिकल बॉल खेळायला लागले. तसंच तो आपण इकडे तीन कोर्ट आणलेले आहेत, सगळे नवीन खेळत आहेत. आजच आपण ओपनिंग केली आहे गुढीपाडव्याच्या चांगल्या दिवशी, नवीन वर्षाच्या दिवशी. आणि आजच आम्ही जे नवीन प्लेयर्स आहेत त्यांच्या आपसातच टुर्नामेंट लावलेले आहेत आणि हा पूर्ण रायगड जिल्ह्यात पहिला आहे. ह्याच्यासाठी हा ॲज अ स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी, म्हणून ह्याची काय परमिशन घ्यायला लागत नाही. नाही याच्यात काय बांधकाम आहे, तुम्ही बघता पूर्ण ओपनवर आहे, म्हणून ह्याला काही परमिशनची गरज लागत नाही. कुठलाच बांधकाम विभाग नाही, पोलीस स्टेशन नाही, काही नाही. अँड this is हा एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये आहे, हा एक मोठा बेनिफिट आहे.
पनवेल.
तुमच्याकडे सकाळी एक तास, संध्याकाळी दोन तास हे फ्री कोच ठेवलेले आहेत. पिकल बॉल जे आपल्याकडे पूर्ण रायगड जिल्ह्यात नवीन आहे, त्याला शिकवण्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट दोन कोच दिवस आणि संध्याकाळी आणि दिवसा दोन्ही टाईम असणार आहे. आणि ह्याला कोणीही खेळू शकतो, म्हातारा खेळू शकतो, मुलगा खेळू शकतो, कुठल्याही वया गटाचे खेळू शकतात. हे आई वडील, मुलगा मुलगी कोणीही खेळू शकतो. ह्याला चार किंवा दोन, दोन मिनिमम पाहिजेत, चार मॅक्झिमम पाहिजेत एक एक गेम खेळण्यासाठी आहे. या साईडला आम्ही एक शौचालय आणले आणलेलं आहे, थोड्या वेळात ते पण चालू होऊन जाईल. ऑलरेडी शौचालय आहेत ते ग्राउंडच्या त्या साईडला आहेत, पण याच प्रिमायसेसमध्ये आम्ही करतोय, जाम लवकरच ते पण होऊन जाणार आहे.
खूप जण प्लेयर्स खेळायला गेले, सिलेक्ट झाले. आपल्या भारताचं रायगडचं नाव तर केलेलं आहे, पण कर्नाळा स्पोर्ट्स हा जो आपला एक अ, गर्वाचा भाग आहे तो खरं तर आमदार विवेकानंद पाटील साहेबांमुळेच आहे.
हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट.
खरंच खूप आनंद वाटतो की हा असा अ, थोडासा बाहेरचा गेम आहे. आपण म्हणतो लॉन टेनिस आपण खेळतच असतो, पण हा बाहेरचा गेम आहे, इथे आणणं आणि त्याच्यानंतर तो आम आपल्या इथे असं एकदम सरळ असं की आपण खेळू शकतो असं करणं. काजलचं मला इतकं अ, छान वाटतं की कितीही वेस्टर्न कल्चरमध्ये आपण राहिलो तरी तिने जाणीव किती छान ठेवली की नवऱ्याचे आभार मानले, भावाचे आभार मानले आणि तिने सगळ्यांनाच इथे रडवलं. पण ते चांगलं आहे, मला खूप आनंद वाटला त्याचा. कोचेस छान आहेत, तिकडे कोचेस आहेत, नितू निठुरे भाऊ आहेत, त्यांची मुलगी आपल्या भारताचं प्रतिनिधित्व करते. लॉन टेनिसमध्ये आपलं भारताचं खूप मोठं नाव केलेलं आहे, त्यामुळे तिचे वडील आलेले आहेत, त्यामुळे मला खूप आनंद वाटतोय की इथून जे जे व- गेलेले आहेत आणि असे कोच आपल्याला लाभलेले आहेत. मनोज अ, मनोहरभाई यांना सगळ्यांना मी शुभेच्छा देते. काजल, तुला शुभेच्छा देते की तू छान असा विचार केलेला आहे. आणि मी आजच सांगते की माझा मुलीचं ऍडमिशन मी आजच पसंत करते. इव्हन आम्ही दोघेही विचार करतोय यायचा. आमचं जसं टाइम शेड्यूल जसं ऍडजस्ट झालं का आम्ही दोघेही येतो. तुम्हाला खूप शुभेच्छा. आम्ही सगळ्यांना सांगणार की एकदम छान गेम आहे, खेळायलाही सोपं वाटलं, त्यामुळे तुम्हाला खूप शुभेच्छा.